गुजरातसह महाराष्ट्राला आणि संपूर्ण भारताला हादरवणारी आणि भारतापासून जगाच्या संपूर्ण देशामधल्या विमान व्यवस्थेला हादरवणारी घटना आज घडली. खरं तर जगातील सर्वात सुखाचा प्रवास म्हणजे विमान प्रवास. त्याच विमान प्रवासाने आज गुजरातमध्ये दोनशे चाळीस लोकांचा बळी घेतला, जीव घेतला, एक तरुण वाचला. बाकी अहमदाबादमध्ये एक वाजून छत्तीस मिनिटांना जी दुर्घटना घडली ती या देशाला आणि देशाच्या संपूर्ण मानवी जीवनाला प्रचंड मोठा हादरा देणारी होती. खर तर सरदार वल्लभभाई पटेल या विमानतळावरून ज्यावेळेस साधारणतः दोनशे तीस प्रवासी आणि बारा त्यांच्या विमानातले सहकारी असे एकूण दोनशे बेचाळीस लोकांना घेऊन ज्यावेळेस विमान टेक ऑफ करत होतं त्यावेळेस अचानक काही सेकंदामध्ये ते उड्डाण घेऊ शकलं नाही आणि शेजारीच असलेल्या बीजे मेडिकल हॉस्पिटलच्या हॉस्टेलवर त्या ठिकाणी हे विमान कोसळलं गेलं. स्वप्न, संसार, जीव काही क्षणामध्ये राख रांगोळी झाली. कारण या विमानामधून ज्या हॉस्टेलमध्ये अठ्ठेचाळीस विद्यार्थी जखमी झाले, ज्या बीजे मेडिकलची संपूर्ण इमारत आणि आसपासचा परिसर बेचिराग झाला त्या एका विमाना अपघातामुळं, म्हणजे एअर इंडियाचं ए आय एकशे एकाहत्तरचं जे अत्याधुनिक आणि जगातील सगळ्यात राजमहलासारखं जे विमान होतं त्या विमानाची अवस्था अक्षरशः भंगारासारखी झाली. आणि या विमान अपघातामध्ये भारतातले एकशे एकोणसत्तर लोक त्या ठिकाणी या विमान अपघातामध्ये मृत्युमुखी पावले. त्याच्यामध्ये ब्रिटिश त्रेपन्न लोक होती, त्याच्यामध्ये कॅनेडियन एक व्यक्ती होता आणि पोर्तुगीज एक व्यक्ती होता. अशा पद्धतीचा अपघात. खरं तर याच्यामध्ये महाराष्ट्रातले सुद्धा पाच प्रवासी आहेत. खरं तर विमान चालवणाऱ्या त्या बारा पायलटसह त्यांच्या सहकार्यामध्ये एक महिला अधिकारी म्हणून जी रायगडच्या तटकरेंची नातेवाईक आहे, पंढरपूरचे दोन नवरा बायको मुलाला भेटण्यासाठी लंडनला चालले होते, त्यांचा सुद्धा या अपघातात मृत्यू झाला. आणि मग मुंबई परिसरातले एक दोघ जण. अशा पद्धतीनं ज्या पद्धतीचा अपघात झालाय, फक्त एक जण वाचला. कारण विमानाची ज्या पद्धतीची रचना असते, आयुष्यात मी सुद्धा एकदाच बसलो होतो आणि ते सगळं समजून घेतलं होतं. विमानामध्ये खिडकीच्या साईडच्या म्हणजे डाव्या बाजूला जर म्हटलं तर ए लाईन असते, ती फक्त खिडकी ज्यांच्या नशिबात असते त्यांनाच ती मिळते. मग ती शेवटपर्यंत त्या एच्या रांगेमध्ये असतात आणि दुसरी उजवीकडची असते ती आयची रांग असते, ती सुद्धा खिडकीची लाईन असते. आणि मग जे आतले असतात ते खिडकीच्या नंतरचे आतले. एक जो वाचलाय तो ए इलेव्हन सीटवर बसलेला होता, तो कसा वाचला त्याचं नशीब बलवत्तर आणि ज्या पद्धतीच्या घटना घडल्या त्या अत्यंत भयानक आहेत. आता दिवसभर या सगळ्या अपघाताची चर्चा होते. मित्रांनो, असं म्हणतात की रस्त्यावर चालला तरी अपघात होतो, सायकलवर असेल तरी अपघात होतो, टू व्हीलरवर, गाडीवर, मोटरसायकल चालवत असेल तरी अपघात होतो, रिक्षा असेल किंवा चारचाकी वाहन असेल तरी सुद्धा अपघात होतो, मोठी बस असेल किंवा कुठलीही दळणवळण यंत्रणा, अपघात हा ठरलेला आहे. परंतु विमान प्रवास हा तसा जगाने सगळ्यात सुखाचा प्रवास म्हणून सांगितलाय. म्हणजे तुम्ही रस्त्यावर असाल तरी अपघात होतो, तुम्ही समुद्रमार्गे जर प्रवास करत असाल तरी अपघात होतो, पण ज्यावेळेस तुम्ही हवेतून प्रवास करता त्यावेळेस तुम्हाला त्याचे जर टेक्निक आहे जे ज्याला माहिती आहे, ज्या पायलटला त्या सगळ्या गोष्टी माहित असतात. भारतामध्ये सुद्धा याच्या अगोदर जे चार महत्वाचे मोठे अपघात झालेले आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आजपर्यंत कुठे त्रेपन्न लोक, कुठं तेरा ते अठरा लोक अशा पद्धतीचे मृत्युमुखी पावले, खास करून भारतामध्ये. आणि दोन वेळेस जे अपघात झाले ते हवाई दलाच्या विमानाचे झाले, ज्याच्यामध्ये म्हणजे साधारणतः तिथेही एकशे अठ्ठावीस एकशे तीस, पण ते दोन अपघात हे हवाई दलाच्या त्या विमानाचे होते. मात्र हा सगळ्यात मोठा आणि जे विमान अत्यंत अत्याधुनिक होतं, जे एअर इंडियाचं A I one seventy one, Boeing seven eight seven या निर्मिती संस्थेनं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं बनवलेलं होतं आणि ज्या ताकदीचं विमान होतं, एवढी प्रवासींची संख्या असणारं आणि इतकं मोठं विमान हे फारसं पाहायला मिळत नाही आणि जगामध्ये सुद्धा अशा प्रवासाला जास्त मागणी आहे.
फक्त बऱ्याच लोकांकडून, तज्ञांकडून चर्चा त्या ठिकाणी ऐकली, परंतु मन सुन्न झालं. ज्या बीजे मेडिकलच्या हॉस्टेलवर हे विमान कोसळलं, आसपासच्या इमारती राख रांगोळी झाली, त्यांना सुद्धा आयुष्यात वाटलं नव्हतं की अशा पद्धतीनं अपघात होऊन इथं सुद्धा काहीतरी दुर्घटना होऊ शकते. तसंच ज्या ब्रिटिश नागरिकांची, ज्या त्रेपन्न लोकांची, ज्या कॅनेडियन एका व्यक्तीची, पोर्तुगीज एका व्यक्तीची आणि भारतीय खास करून ते गुजरातचे त्याच्यामध्ये बहुतांश नागरिक होते, जे एकशे एकोणसत्तर लोक, त्या एकशे एकोणसत्तर मध्ये पाच मराठी आहेत, बाकीची सगळी माणसं ज्या विमानामध्ये मृत्युमुखी पावली त्यांच्या आणि त्या एअर इंडियाच्या उभ्या आयुष्यामध्ये सुद्धा अशी दुर्घटना त्यांच्या नशिबात नसेल किंवा त्यांच्या विचारात सुद्धा नसेल. देशाच्या प्रधानमंत्र्यांपासून, गुजरातच्या मुख्यमंत्र्यांपासून सगळी लोक हादरून गेली, कारण गुजरातचे सन्मान्य माजी मुख्यमंत्री यांचा सुद्धा या अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हा गुजरातसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी, तिथल्या लोकांसाठी, पक्षासाठी ही फार मोठी हानी आहे, कारण ते मुलीला भेटायला त्या ठिकाणी निघालेले होते, त्यांची पत्नी सुद्धा तिकडच आहे, पण त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. हे कसलं विमान आहे? बोईंग सेवन एट सेवन हे ज्या पद्धतीचं विमान आहे त्या विमानाची जर रचना लक्षात घ्यायची म्हटलं बांधवांनो तर छप्पन पॉईंट बहात्तर मीटर त्याची फक्त लांबी आहे. म्हणजे या टोकापासून या टोकापर्यंत छप्पन पॉईंट बहात्तर मीटर अर्थात सत्तावन्न मीटर पर्यंत या विमानाची लांबी आहे आणि साधारणतः सोळा पॉईंट ब्याण्णव अर्थात सतरा मीटर याची हाईट आहे. म्हणजे तुम्ही या विमानाची रचना जर वेबसाईटवर किंवा कुठं पाहण्याचा प्रयत्न केला तर दोनशे चाळीस लोक ज्या पद्धतीनं मृत्युमुखी पावलेत, दोनशे तीस त्याच्यामध्ये प्रवासीच आहेत. दोनशे तीस जरी प्रवासी क्षमता असली तरी दोनशे पन्नास प्रवासी बसू शकतात एवढी त्या विमानाची क्षमता आहे. म्हणजे एअर इंडियाच्या त्या बोईंग सेवन एट सेवन विमानाची क्षमता दोनशे पन्नास आहे आणि साधारणतः सहाशे पंचवीस फूट उंचीवर ते गेलं होतं, जास्त वर गेलेलं नव्हतं. जर कदाचित त्यांनी उड्डाण जास्त घेतलं असतं तर त्यांनी जे पहिला कॉल, ज्यावेळेस पायलटला तांत्रिक बिघाडीचा अंदाज आला आणि त्यांना त्यांनी पहिला फोन किंवा जो काही इंटरकॉम असेल, जो काही संदेश पाठवला मदतीसाठी, तो मदत येईपर्यंत यांचं विमान कोसळलेलं होतं.
बरेच जण म्हणतात की या विमानामध्ये फ्यूल जास्त होतं, म्हणजे विमानाचं जे इंधन आहे ते इंधनाची क्षमता जास्त असल्यामुळं साधारणतः एक लाख सव्वीस हजार लिटर त्याचं फ्यूल, त्याचं पेट्रोल हे त्या विमानामध्ये लोडेड होतं. तेवढी क्षमता त्या विमानाची आहेच, परंतु ती क्षमता कदाचित जास्त झाली असावी किंवा दोन्हीही इंजन लॉक झाल्यामुळं ते कंट्रोल करता आलं नाही असं काही वैमानिकांचं अर्थात तज्ञांचं किंवा वेगळ्या वेगळ्या त्या नौदलामध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोक जे आता सांगत होते, चर्चा करत होते, या सगळ्या लोकांचं म्हणजे. आणि तसाही तो प्रवास फार लांबचा असल्यामुळं तेवढं फ्युल कदाचित लागत असावं म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये ते भरलं असावं, हे सुद्धा नाकारता येणारी गोष्ट नाही. भारतीय मेले, ब्रिटिश गेले, कॅनेडियन पोर्तुगीज गेले, ही बातमी जगभर झाली. आज वर्ल्ड वाईड बातमी या भारतामधून या विमान अपघाताची गेली. गुजरातमधून आंतरराष्ट्रीय विमानतळावरून ही घटना घडलेली असताना देशामध्ये जे जे विमान प्रवास करतात, दररोज प्रवास करतात, त्यांच्यासाठी तर ही अत्यंत धक्कादायक आणि भीतीदायक गोष्ट आहे. कारण चित्रपटसृष्टी असेल, उद्योगपती असेल, जे परदेश भ्रमण सतत करत असतील अशी मंडळी असेल, सगळी माणसं ही दररोज प्रवास करणारी सुद्धा हादरून गेली असतील. मी तर आयुष्यातला पहिला प्रवास तीन मार्चला केला, मी घाबरून गेलो होतो, मला त्याचा काहीच अंदाज नव्हता. वर गेल्यानंतर म्हटलं जर चुकून काय झालं तर संपलं आपलं. परंतु ही लोक तर रोज प्रवास करतात, त्यांचं काय झालं असेल. आणि सगळ्यात दुर्दैवी घटना, ज्या दुर्दैवी दोनशे तीस आणि अधिक बारा ज्या लोकांचा मृत्यू झाला या दुर्दैवी अपघातामध्ये, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना कुणाचाही मृत्यू कसा लिहिलाय किंवा कुणाला कसा मृत्यू होईल हे नाही सांगू शकत, परंतु तुम्ही कोणीही असा, कुठेही असा आणि कसेही असा, जरी मृत्यू हा नैसर्गिक आणि तो होणारच जरी असला तरी अशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं होईल असं कदाचित त्या विजय रुपानी या माजी मुख्यमंत्र्यांना, गुजरातच्या त्या नेत्यांना सुद्धा वाटलं नसावं. इतक्या पद्धतीचा हा भयानक अपघात आहे. आणि या सगळ्या माध्यमातून त्या अपघाताबद्दल चर्चा करत असताना इतका दुर्दैवी अपघात झाला आहे की शब्द सुद्धा म्हणजे कमी पडतात आणि तो अपघात सुद्धा तितका भयंकर आहे. कसा झाला, काय झाला हे तपासातून पुढे येईलच, पण जी दुर्घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे एवढंच या ठिकाणी सांगावं लागेल. देशाच्या सुरक्षा यंत्रणेने, अर्थात आज देश महासत्ता म्हणून चर्चा केली जाते, सगळे प्रगत तंत्रज्ञान आली तरी सुद्धा विमान अपघात आत्ताच्या अत्याधुनिक विमान सेवेतून घडला असेल तर ही दुर्दैवी बाब आहे एवढंच म्हणावं लागेल. धन्यवाद. जय भारत.